नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जिल्ह्यात कोतवालाचे काम बंद आंदोलन, प्रलंबित मागण्याकडे लक्ष वेधण्यासाठी कोतवालांनी केले आंदोलन. परभणी कोतवाल संवर्गास चतुर्थ श्रेणीचा दर्जा व इतर प्रलंबित मागण्याकडे लक्ष वेधण्यासाठी परभणी जिल्हा कोतवाल संघटनेच्या वतीने चोवीस सप्टेंबर रोजी काम बंद आंदोलन करण्यात आले. मागण्या मान्य न झाल्यास आझाद मैदान मुंबई येथील धरणे आंदोलनात सहभागी होण्याची इशारा देण्यात आला. महाराष्ट्र राज्यातील कोतवाल संवर्गाला चतुर्थ श्रेणीचा दर्जा देण्यात यावा या प्रमुख मागणीसाठी मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर केले आहे, परंतु मागणी मान्य झाली नाही. चोवीस सप्टेंबर रोजी कोतवालांनी काम बंद आंदोलन केले. पंचवीस सप्टेंबरपासून राज्यभरात काम बंद आंदोलन व सव्वीस सप्टेंबरपासून मुंबई येथील आझाद मैदानावरील धरणे आंदोलनात सहभाग घेण्याचा पवित्रा कोतवालांनी घेतला आहे. परभणी जिल्हा कोतवाल संघटनेच्या वतीने परभणीतही आंदोलन करण्यात आले. त्यामुळे कामकाजावर परिणाम झाल्याचे दिसून आले.
चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून कोतवाल कर्मचाऱ्यांमार्फत चतुर्थ चतुर्थ श्रेणीच्या मागणीसाठी जिल्हास्तरीय धरणे आंदोलनाचा एक आंदोलनाचा भाग म्हणून पहिल्या टप्प्यामध्ये धरणे आंदोलन आणि त्यानंतर उद्यापासून संपूर्ण राज्यातून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू करून आझाद मैदान मुंबई येथे चतुर्थ श्रेणीच्या मागणीसाठी सर्व कोतवाल महाराष्ट्र राज्यातून येत असून जोपर्यंत श्रेणीची मागणी मंजूर होत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू असणार आहे. कोतवालांना दिलेल्या जबाबदाऱ्या आणि कामाचा व्याप पाहता कोतवालांची गणना शासकीय कर्मचारी म्हणून जे इतरांना लाभ भेटतात ते लाभ आम्हाला मिळालेच पाहिजेत आणि ते आमचे हक्काचे आहेत, यासाठी हे आंदोलन करण्यात येत असून यामध्ये शासनाने सकारात्मकता दाखवून महसूलचा तथा शासनाचा सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात तळागाळातील गावातील नागरिकांना शासनाची शासनाशी जोडून देणारा एक महत्त्वाचा घटक म्हणजे कोतवाल आहे. तरी शासनाने आमच्या मागणीचा विचार करावा आणि तात्काळ श्रेणी मंजूर करावी ही शासनाला विनंती.
संघटनेतर्फे आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन दिलेले आहे. आमची एकच मागणी आहे की आम्हाला चतुर्थ श्रेणीमध्ये घेणे, त्याचबरोबर आम्हाला कालबद्ध हे याच्यामध्ये पण सामील करून घेणे, क कार्यालयीन कामामध्ये तसेच आम्ही फील्डवर पण भरपूर काम करत असतो आणि शासनाने आमची मागणी ही पूर्ण करावी एवढी सगळी आमच्या महिला वर्गातर्फे तसेच संपूर्ण कोतवाल संघटनेतर्फे आमची मागणी आहे. आम्हाला जे मानधन दिले जाते त्यामध्ये आमचं भागतच नाही आहे, त्यामुळे सगळ्यांनी सगळ्या शासनाने विचार करावा की आम्हाला एकतर चतुर्थ श्रेणी द्यावीच, त्याचबरोबर आम्हाला जेवढे काही शासनाचे लाभ इतर मिळत असतात ते पण आम्हाला मिळावे, ही शासनाकडे आमची मागणी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.